भरण्यासाठी खूप चांगले चांगले उपाय आणि पर्याय निर्माण झालेले असून सुद्धा तुम्ही त्या पर्यायांचा वापर का करत नाही? तर पैसे खायला मिळणार नाही, हे जनतेला कळून चुकलं. बरं, हे पर्याय आत्ता आलेत का बाजारात? हे पर्याय येऊन दहा पंधरा वर्ष उलटून गेले, पण तुम्ही शासकीय स्तरावर म्हणजे प्रशासकीय स्तरावर सुद्धा आणि राजकीय स्तरावर सुद्धा तुम्ही हा बदल करत नाही का? तर टक्केवाऱ्या, भागीदाऱ्या, पाकिटं स्वतःलाच कॉन्ट्रॅक्ट घेऊन आता कैक सरपंचांपासून तर पार आमदार, खासदार, मंत्र्यापर्यंत आपल्याच पिट्ट्यांना ह्याचं सगळं कॉन्ट्रॅक्ट घेऊन टाकायचं, त्याच्या नावावरून सगळे पैसे खाऊन घ्यायचे. इथपर्यंत अतिरेक सुरू आहे. तर तो अतिरेक थांबवा. लोकांच्या लक्षात येऊन गेलं अठ्ठ्याहत्तर वर्षात ज्याच्या हाती सत्ता दिली, ज्याच्या हाती अधिकार दिले, ज्याला हक्क दिले, त्यांनी त्याचा गैरफायदा घेतला. तर मी आता द्वारका नाशिक हे नाशिकच्या नाकाजवळ उभा आहे आणि ते नाकच ठेचलं गेलेले, इतके खड्डे झालेले आहेत आणि हे पाणी. देश कभी झुकेगा नहीं, देश कभी झुकेगा नहीं, महाराष्ट्र का विकास कभी रुकेगा, रुकेगा नहीं, पर ये गड्ढे में का पानी कभी सुकेगा नहीं, अशी अवस्था आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेब, लोक तुमच्याकडे खूप आशेनं बघताय, पण जागोजागी सगळा अन्याय, अत्याचार आणि या पद्धतीची हाल पूर्वी होत होते. काही लोक नाकाने कांदे सोलतील आणि साजूकपणे सांगतील काँग्रेसच्या काळात अमुक झालं, टमुक झालं, ढमुक झालं. आम्हाला सगळं माहिती आहे. त्यांच्या त्यांना कंटाळूनच लोकांनी तुमच्या हातात सत्ता दिली आहे. तर आम्हाला त्यांच्या विरुद्ध म्हणजे चांगलं प्रगतीचं शासन प्रशासन हवं होतं. झालं, आता दुसरी टर्म होत आली तुमची, सा-, सात वर्ष होत आले असतील तुम्हाला, बदल दिसत नाहीये, तो बदल करा. वंदे मातरम.